seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. उत्तर भारतात प्रभावी अशा प्रकारचं WD सरकलेलं आहे. श्रीलंकेच्या दरम्यान एक तीव्र अशा प्रकारचा कमी दाब आहे, परंतु तो समुद्र भागात आहे. थोडी कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा, महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात ढगाळ परिस्थिती निर्माण झालेली आहे. तेच थंडी कमी होण्याची शक्यता या भागामध्ये. सध्या उपग्रही छायाचित्रामध्ये दाखवलं जात आहे की रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड पूर्व, परभणी दक्षिण, नांदेड या काही भागात मोठ्या प्रमाणात ढगाळ परिस्थिती आहे. यदाकदाचित हलका शिडकावा एखाद दुसऱ्या ठिकाणी होऊ शकतो, परंतु पावसाची इथे फार शक्यता नाही. बंगालच्या उपसागरातील कमी दाब अरबी समुद्रात सरकत असून त्याची बाहेरील किनार, ज्याला आम्ही द्रोणीय स्थिती म्हणतो, ही काही अंशांनी महाराष्ट्रावर परिणाम करते आहे. आपण बघतो प्रभावी अशा प्रकारचा WD उत्तर भारतामध्ये आहे. त्याचा परिणाम दिल्ली, पंजाब, अगदी राजस्थानपर्यंतच्या काही भागात होतोय. मात्र बर्फवृष्टी ही उत्तर भारतात चांगल्या प्रकारची होते. आपण 3 तारखेची जर परिस्थिती बघितली तर पूर्व विदर्भाबरोबरच महाराष्ट्रात हलकी अशा प्रकारची थंडी सुरू झालेली आहे आणि या थंडीत उद्याही थोडं वाढ राहणार आहे. आपण बघतो की 4, 5, 6, 7 आणि 8 तारखेपर्यंत जवळपास सामान्य थंडी महाराष्ट्रात राहणार आहे. या दरम्यानच्या काळात उत्तर भारतात मात्र थंडीची लाट आहे. 9 आणि 10 तारखेला आपण बघतो की महाराष्ट्रात थंडीचं प्रमाण कमी होतं आहे. यदा कदाचित या काळात ढगाळ परिस्थिती निर्माण होऊ शकते. आपण आता दररोज मान्सून 2025वर परिणाम करणाऱ्या काही घटकांचा अभ्यास करणार आहोत. कारण काय झालंय की मान्सून म्हणजे कोणीतरी दिला अंदाज आणि तसं होतं असं नाही, कारण मान्सूनवर परिणाम करणारे अनेक घटक असतात. त्याच्यातला आपण काल एलनिनो आणि लानिना बघितलेला आहे. आज आपण IOD बघणार आहोत. जवळपास ऑक्टोबरपासून तर डिसेंबरपर्यंत निगेटिव्ह अशा प्रकारचा IOD होता आणि त्यामुळे या काळात पावसाचं प्रमाण कमी राहिलेलं आहे. कारण आवश्यक असलेलं अरबी समुद्रातील वातावरण हे त्याला पोषक बनलं नाही किंवा कुठल्याही प्रकारची वादळं अरबी समुद्रात तयार झाली नाहीत, हे त्याचं कारण आहे. दुसरी गोष्ट, डिसेंबरनंतर जवळपास एप्रिल 2025पर्यंत IOD हा नॅचरल किंवा तटस्थ राहणार आहे. म्हणजे याचाच अर्थ असा होतो की फार IODच्या परिणामामुळे पाऊस होईल किंवा त्याचा निगेटिव्ह असा काही परिणाम होईल अवकाळी पावसावर असं काही नाही. त्यामुळे IODचा परिणाम हा अवकाळी पावसावर देखील होणार नाही. मात्र मान्सून संदर्भातला त्याचा अंदाज येणं अजून बाकी आहे, त्यावरही आपण माहिती घेणार आहोत. आपण IOD इंडेक्सचा जर अभ्यास केला तर या ठिकाणी आपल्याला स्पष्टपणे जाणवतंय की माहिती आपल्याला जी उपलब्ध झालेली आहे ती मे महिन्यापर्यंतची आहे आणि मे महिन्यापर्यंत जवळपास मॉडेलने IOD हा नॅचरल राहण्याची शक्यता आहे. -0.4 ते +0.4 या दरम्यान जेव्हा IOD असतो तेव्हा तो नॅचरल कंडिशनमध्ये किंवा तटस्थ असतो, परंतु त्याची पॉझिटिव्ह बनण्याची शक्यता अधिक आहे. तो निगेटिव्हही बनू शकतो किंवा पॉझिटिव्हही बनू शकतो, कारण हे पुढे घडणाऱ्या वातावरणावर अवलंबून आहे. समुद्रात असणाऱ्या तापमानावर म्हणजे सरफेस तापमान समुद्राचं कसं असेल त्यावर IODची कंडिशन ठरणार आहे. मात्र आता आपण या IOD इंडेक्सनुसार मेपर्यंत जवळपास बघतो आहोत की IOD हा तटस्थ राहणार आहे, त्यामुळे IODचा अवकाळी पावसावर तरी परिणाम होणार नाही. मान्सूनवर परिणाम होईल की नाही हे आपल्याला थोड्याच दिवसात कळेल. परंतु यावरून एक स्पष्टपणे असं जाणवतंय की जर IOD positive साईडला सरकला तर मान्सूनला तो मदत करेल. आपण ECMWF मॉडेलनुसार बघतो की उत्तर भारतात WD आहे, दक्षिण भारतात समुद्रांमध्ये कमी दाब आहे, परंतु त्यामध्ये जोपर्यंत ट्रफ लाईन तयार होत नाही तोपर्यंत महाराष्ट्रात किंवा मध्य भारतात पाऊस पडणार नाही. आपल्याला 5 तारखेपर्यंत तरी फारसा बदल हवामानात दिसत नाहीये. दोन्ही समुद्रात कमी दाब आहेत, मात्र उत्तर भारतातला WD प्रभावी नसल्यामुळे ट्रफ लाईन तयार होणार नाही. आपण बघतो की दक्षिण भारतात अतिदक्षिणेला कमी दाब आहेत, अति उत्तरेला WD आहेत, परंतु जोपर्यंत WD हे थोडे मध्य भारताकडे सरकत नाहीत किंवा कमी दाब हा थोडा अरबी समुद्रातून किंवा दक्षिण भारतातून मध्य भारताकडे थोडा जवळ येत नाही तोपर्यंत ही ट्रफ लाईन तयार होणार नाही. पूर्वी आपण 12 तारखेपासून अवकाळी पाऊस सांगितला होता, परंतु तसं वातावरण सध्या तरी बनताना दिसत नाही. आपण उद्या 3 तारखेला बघतो की गोंदियामध्ये 10 अंश सेल्सिअस तर गडचिरोलीमध्ये 13 अंश सेल्सिअस तापमान असण्याची शक्यता आहे.
त्याचबरोबर इतरत्रही महाराष्ट्रामध्ये 15 ते 16 अंश, काही ठिकाणी 14 अंश सेल्सिअस तापमान तयार होणार आहे. याचा अर्थ थंडीचं प्रमाण उद्या वाढू शकतं. 5 तारखेला थंडीच्या प्रमाणात आणखी वाढ होईल. आपण बघतो की अकोल्याला 12 अंश सेल्सिअस, मालेगावला 13 अंश सेल्सिअस, बीडला 14 अंश सेल्सिअस. त्यामुळे बऱ्याच भागात हे तापमान उतरतंय. गोंदिया आणि गडचिरोलीला हे 11 अंश सेल्सिअस असणार आहे, म्हणजे थंडीच्या प्रमाणात वाढ होते. अगदी 8 तारखेला आपण बघितलं तर गोंदियामध्ये 11 अंश सेल्सिअस तापमान कायम आहे. थोडं नाशिकला 14 अंश सेल्सिअस किंवा अहिल्यानगरलाही 14 अंश सेल्सिअस, अकोला अमरावतीला 14 अंश सेल्सिअस तापमान होतं आहे. नागपूरला आणि अगदी बऱ्याच भागात म्हणजे सरासरी 15 ते 14 अंश सेल्सिअस तापमान महाराष्ट्रामध्ये राहणार आहे. त्यामुळे बऱ्यापैकी थंडी महाराष्ट्रामध्ये जाणवेल, जी पिकांना आवश्यक आहे. विदर्भातून थोडी थंडी जरी असली तरी 10 तारखेनंतर महाराष्ट्रातील थंडीचं वातावरण थोडं कमी होणार आहे. याचा अर्थ दोन्ही समुद्रातून वारे हे थोडे महाराष्ट्रावर येत असल्यामुळे वातावरणात थोडं ढगाळ वातावरण तयार झाल्यामुळे बदल होण्याची शक्यता राहील. त्यामुळे भारताच्या भूभागावर जरी पावसाचं वातावरण नसलं तरी जानेवारीमध्ये तसं महाराष्ट्रात पुढील 10-15 दिवस तरी पावसाळी वातावरणाचा कोई अंदाज दिलेला नाही. महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून थोडी हलकी ढगाळ परिस्थिती राहते आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये थोडं काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. हे ढगाळ वातावरण 5-6 तारखेच्या दरम्यान थोडं उत्तर महाराष्ट्राच्या दिशेने अधिक राहण्याची शक्यता आहे. पण नाशिक किंवा नंदुरबार या भागात पावसास अनुकूल अशा प्रकारचं वातावरण निर्माण होऊ शकतं असा एक प्राथमिक अंदाज आहे, कारण हा थोडा WDचाच प्रभाव आहे. त्यामुळे 5 आणि 6 तारखेला थोडं आपला माल काढलेला असेल तर तो भिजणार नाही अचानकपणे थोडाफार शिडकावा आला तर, याची काळजी आपल्याला घ्यावी लागणार आहे. त्यानंतर थोडी 10 तारखेनंतरही ढगाळ परिस्थिती आपल्याला महाराष्ट्रामध्ये दिसते, परंतु साधारण 11 तारखेच्या दरम्यान आपण हे बघतो वातावरण की मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र अशी ढगाळ परिस्थिती निर्माण होते. पावसास अनुकूल अशा प्रकारची ढगाळ परिस्थिती नाही आहे, परंतु समुद्रांमधून येणाऱ्या वाऱ्यांमुळे ही स्थानिक स्वरूपाचं वातावरण काही ठिकाणी तयार होण्याची शक्यता आहे. काही भागात पाऊस येईल का अशा प्रकारचं ढगाळ वातावरण देखील तयार होऊ शकतं. फार तर पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये जानेवारीच्या सुरुवातीला पहिल्या पंधरवड्यामध्ये तरी दिसत नाहीये, हे आपण स्पष्टपणे समजून घ्या आणि त्यानुसार आपल्या शेतीच्या कामाचं नियोजन करा. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.